हरितालिका या व्रताचा, या शब्दाचा अर्थच असा आहे की हरित म्हणजे अरण्य आणि आलिका म्हणजे मैत्रीण. तर हरित आलिका म्हणजे मैत्रिणींसमवेत अरण्यात केलेलं व्रत हे हरितालिका व्रत म्हणून संबोधलं जातं. तर
हरितालिका हरितालिका केवळ एक व्रत नाही, तर ते एक निस्सीम प्रेम, त्याग आणि विश्वासाचं रूपक आहे. भाद्रपदाच्या तृतीयेला जेव्हा निसर्ग हिरवागार शालू पांघरतो, तेव्हा प्रत्येक विवाहित स्त्रीच्या मनातही आपल्या सोबत्यासाठी प्रीतीचा अंकुर फुलत असतो. आपल्या साथीदाराच्या, आपल्या जोडीदाराच्या दीर्घायुष्यासाठी अखंडित पती प्र प्रेम मिळावं, त्याचप्रमाणे शिवपार्वतीची आपल्यावर अखंड कृपा प्रसाद बस बरसावा यासाठी हरितालिका हे व्रत केले जाते.
ताई मी.
हे व्रत म्हणजे निर्जल वाळवंटात फुलणारे प्रेमपुष्प आहे. ज्याप्रमाणे पार्वती मातेने शंकर भगवानांसाठी सर्व सुखांचा त्याग करून कठोर तपश्चर्या केली, त्याचप्रमाणे आजची स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाण्याचा थेंबही न घेता व्रत करते. हे व्रत म्हणजे एका बाजूला शारीरिक तपस्या आणि दुसऱ्या बाजूला आत्मिक समर्पण होय.
मी वाळूचं शिवलिंग तयार केलं आणि मला अचानक एक काम आलं, तोपर्यंत ह्या ताई फुलांचं डेकोरेशन करत आहे छान. आम्हाला आम्ही आमच्या दोघींचं ठरलं होतं की छान आपण महादेवांची फुलांची पिंड करूया. बघा किती सुंदर डेकोरेशन झालं आहे आणि आणखीन करणार आहेत त्या, पूर्ण झाल्यावर तुम्हाला दिसेलच.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि हरितालिका तृतीयेचं व्रत आम्ही कसं साजरं केलं हे या लहानशा छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करते. तुम्ही नक्की हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचं कारण असं की आम्ही अगदी ज्या लहान सहान बारीक सारीक गोष्टी न चुकवता किंवा न सोडता, आता पूजेमध्ये एखादा काही विधी समजा काही लक्षात अनावधानाने राहिला देखील असेल, पण आमच्याकडून जे जे शक्य होईल त्या त्या योग्य सगळ्या पद्धतीने आम्ही विधीपूर्वक हरतालिका पूजन केलं आणि त्याचाच संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत पण आहे. आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला एक छान आनंद.
हरतालिका तृतीया तृतीयेचं व्रत हे पार्वती मातेने भगवान शिवशंकरांना पतिरूपात प्राप्त करण्यासाठी आपल्या सखींसमवेत अरण्यामध्ये केलेलं आहे. आणि आपण आपल्या पूर्व पूर्वपाळ काळामध्ये म्हणजे आता काहीसा धकाधकीचा काळ झालेला आहे, त्यामुळे स्त्रिया स्त्रिया देखील अर्थार्जन करण्यासाठी बाहेर घराच्या बाहेर पडतात. त्यामुळे एवढे सगळे सणवार व्रत वैकल्य करणं त्यांना थोडं शक्य होत नाही. पण एवढ्या धावपळीच्या वेळेतही कौतुकास्पद बाब अशी आहे की स्त्रिया ह्या आपले जे सणवार व्रत वैकल्य आहे हे नेमाने करतात. हा पूर्वापार ज्या पद्धतीने प खूप त्याचा खूप म्हणजे खूप वेळ लावून किंवा खूप त्यासाठी खूप कालावधी खर्च करून एवढं शक्य होत नाही. पण जसं जसं शक्य होईल तसं तसं ह्या माऊल्या ज्याप्रमाणे त्यांना सहज जमेल पण व्रत सणवार आणि व्रत हे नक्की पूर्ण करत असतात. तर बघा, आम्ही अशी ही जी परडी म्हणजे ताटामध्येच ही गौर पेरलेली आहे. ही गौर म्हणजे पार्वती मातेचं प्रतीक असतं आणि भगवान शिवशंकर आणि पार्वती मातेचा एकत्रित अशी ऊर्जेचं प्रतीक म्हणून ही गौर मानतात. आणि ही गौर आम्ही पाच दिवसांच्या आधी पेरलेली होती. तुम्हाला गौराईचा रंग पिवळा दिसत असेल, कारण आपण ज्यावेळेस ही गौर पेरतो ती झाकून ठेवावी लागते. ही गौर छान आधी आधीच्या स्त्रिया ह्या नदीमध्ये जाऊन त्यांची छान पूजन करून नदीतल्या पात्रातली वाळू घेऊन त्याचं शिवलिंग तयार करून मग ते घरी आणून पूजन करायचं. पण आता हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शक्य नाही, त्यामुळे आम्ही आमच्या घरामध्येच आपल्या नळाच्या एक न नळ्याचं पाणी एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलं आणि त्याला गंगामातेचं स्वरूप किंवा आपल्या नदीमातेचं स्वरूप मानून ही गौर त्यामध्ये छान तिची गौराईची छान शुद्ध आंघोळ केल्यासारखं किंवा त्यांना स्नान घातलं. आणि जे वाळू होती घरी आणलेली, ही जी वाळू आहे तुम्हाला खूप बारीक दिसत असेल तर ही वाळू आहे गणपतीपुळे येथील मी थोडीशी आणून ठेवलेली होती या व्रतासाठीच. तर या वाळूचं शिवलिंग आणि तुम्हाला शेजारी जे घ हळदीचं एक लिंगाकृती आकृती दिसते आहे ती आहे हळदीची पार्वती, म्हणजे महादेवांच्या शेजारी बसलेली ती पार्वती आहेत आणि या दोघांचं एकत्रित पूजन हरितालिका ह्या व्रतामध्ये केले जातं.
सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा विल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आर
आता आपण असंच असं बाहेर ज्याप्रमाणे नदीच्या काठावर पूजन करतो त्याप्रमाणे अगदी सोपं पूजन ह्या इथे अंगणामध्ये तुळशी मातेच्या जवळ बसून केलेलं आहे. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला हरतालिका पूजनाचं आवाहन करायचं आहे त्या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम गणपतीचा गणपती बाप्पांचं आवाहन करून त्यांची जी पंचोपचार पूजा असते ती पूजा करून मग गणपती बाप्पांच्या ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी हरतालिका माता म्हणजे भगवान शिवशंकर आणि पार्वती मातेचं हे जे हरतालिका व्रताची जी पूजा आहे त्या ठिकाणी तांदळाच्या राशीवर ही गौर मांडली. आणि जे महत्त्वाचे जे आपण ज्या वनस्पती म्हणू किंवा ज्या पत्री म्हणू ज्या आपण अर्पण करतो हरितालिका पूजेवर त्या आधी अर्पण केल्या. त्यामध्ये आघाडा, केना, आपल्या धोत्र्याचं फळ, हे सगळं बेलपत्र हे सगळं अर्पण करून आधी त्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर शिवामुठीचे जे पाच धान्य आहे ते पाच धान्य अर्पण केले. बऱ्याच ठिकाणी अर्पण करतात आणि काही ठिकाणी हे दे अर्पण करण्याची पद्धत नसते. आता हरितालिका व्रत हे एकच व्रत आहे जे भगवान महादेवांसाठी पार्वती मातेने केलेले आहे आणि स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतिप्रेम प्राप्त होण्यासाठी, त्यांच्या नात्यातला जे बंध आहे ते घट्ट रुजवण्यासाठी हे व्रत करतात. पण प्रत्येक स्थळाप्रमाणे या पूजेची जी पूजाविधी आहे ती वेगवेगळी आहे, पण उद्देश मात्र एकच आहे. आणि तुम्हाला दिसत असेल हे बघा, हे एक आम्ही छान दोघींनी पूजा मांडली. एका बाजूनी माझी गौर आहे हरितालिकेची आणि दुसऱ्या बाजूनी माझी मैत्रीण आहे तिची गौर आहे. आणि आम्ही खाली छान एक मस्तपैकी मोठं वाळूचं शिवलिंग तयार केलं आणि तिथे दोन पार्वती मातेच्या सखी देखील आम्ही त्यामध्ये स्थापित केल्या. पूजा वगैरे सगळ्या पत्री वगैरे अर्पण करून आम्ही हरतालिका मातेची कहाणी वाचनास सुरुवात केली. कहाणी वाचन करताना एक बेलपत्र आणि अक्षता हातामध्ये घेऊन कहाणीचं श्रवण करायचं असतं.
महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं.
या व्रताचा थोडासा विधी हा जास्त असतो, कारण यामध्ये आपण महादेवांना ज्या हरितालिका आपण जी वाळूचं शिवलिंग तयार करतो त्यावर सोळा प्रकारच्या पत्री ह्या अर्पण करत असतात. त्यामुळे जर आपण हे व्रत आप सोबत कोणासोबत केलं तर या व्रताला जो आपला कालावधी लागणार आहे तो आपल्याला थोडा कंटाळवाणा वाटत नाही आणि अगदी छान आनंदाने हे पूजन आपल्याला करता येतं. आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये आपण बघतो आहे आपले जे काही सण आहे ते प्रत्येक सणाला एक शास्त्रोक्त आधार आहे. आता हरतालिका तृतीय व्रताचंच घ्या ना की श्रावण महिना संपल्यानंतर संपूर्ण सृष्टी ही हिरव्या निसर्ग सौंदर्या सौंदर्याने बहरलेली असते, सगळीकडे हिरवळ असते आणि आपण ज्या पत्री वाहतो, तुळ आघाडा, बेल, त्याप्रमाणे केना, दुर्वा, ह्या वेगवेगळ्या नंतर मंदार, शमीपत्र, ह्या सगळ्या वनस्पती ह्या औषधी वनस्पती आहेत.
तर आजचा असा आमचा व्हिडिओ होता हरितालिकेचा.
आणि हरितालिका ही पूजा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पार्वती मातेने आपल्या सखींसमवेत, म्हणजे जया विजया नावाच्या तिच्या ज्या दोन सखी होत्या, तिच्या त्या सखींच्या आधारानेच त्यांनी भगवान महादेवांना प्राप्त करण्यासाठी ते पूजन केलेलं होतं. आणि हरितालिका या व्रताचा, या शब्दाचा अर्थच असा आहे की हरित म्हणजे अरण्य आणि आलिका म्हणजे मैत्रीण. तर हरित आलिका म्हणजे मैत्रिणींसमवेत अरण्यात केलेलं व्रत हे हरितालिका व्रत म्हणून संबोधलं जातं. तर असंच मी आज माझ्या मैत्रिणीसोबत हे हरितालिका व्रत पूर्ण केलं आहे. आणि खरं सांगू का, ज्यावेळेस आपण असं मैत्रिणींसोबत काही पूजा वगैरे करतो तर त्याचा जो उत्साह असतो तो काही औरच असतो. आणि आपण जर थोडक्यात
एवढं करूनही समजा असं थकल्यासारखं बिलकुल झालेलं नाही आम्हाला, कारण आता बराच वेळ झालेला आहे आणि या व्रताला कसं काही म्हणजे तिखटही खायला चालत नाही.
हां
खाल्ले तर मग फळं समजा, पण आम्ही ते सुद्धा खाल्ले नाही, आम्ही पूजाच करतोय. तर पूर्ण वेळ आमचा पूजेतच गेलेला आहे आणि आम्हाला थकल्यासारखंही वाटत नाही. खूप छान अशी पूजा झालेली आहे.
आणि पूजा करतो म्हणजे आपण अगदी देवाजवळ बसून ते व्रतविधी करणं म्हणजेच पूजा नाही, तर पूजेसाठी आपण जे जे काम करत असतो, समजा आपण काही सजावट करतो आहे, आपण डेकोरेशन करतो आहे, आपण पत्री जमा करतो आहे, हा सगळ्या गोष्टींचा समावेश ते आपल्या पूजेमध्ये होत असतो. तर इतकी छान पूजा आमच्या आम्ही दोघींनी केलेली आहे. तर नक्की त्यांचाच देखील त्यांच्या चॅनलवरचा देखील व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर बेल आयकॉन प्रेस करून त्यातला ऑल ऑप्शन दाबा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा, जे आमच्याकडून दोघींकडून शक्य होतील सामूहिक पूजन, ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा जरूर प्रयत्न करूया. हा तर मी सांगत होते की आपण सगळे ह्या ज्या पत्री अर्पण करतो ह्या संपूर्ण पत्री ह्या औषधी वनस्पती असतात आणि पूजेच्या माध्यमातून का होईना आपला त्यांना स्पर्श होतो, आपण त्या त्या पत्रींच्या सहवासात येतो, त्यांचा गंध आपल्या नाकाद्वारे आपल्या शरीरामध्ये जातो याचं, आणि यामुळे आपल्या आरोग्यास हे अतिशय उत्तम टॉनिकचं काम करत असतं. हरितालिका पूजा झाल्यानंतर, कहाणी आरती झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी हळदी कुंकाला काही सुवासिनी स्त्रियांना बोलवलं. हळदी कुंकू देऊन त्यांना एक फळाची आणि तांदूळ किंवा गव्हाची ओटी देऊन हळदी कुंकू करत असतात. आणि असं म्हणतात की या दिवशी हरितालिका व्रताच्या दिवशी पार्वती मातेने अतिशय कठोर अशी तपस्या केली होती, त्यामुळे या व्रताच्या दिवशी जागरण करतात आणि भक्तिभावाने भगवान शिवाची आराधना करतात. तर असा हा आमचा हरतालिकेचा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्की सांगाल. श्री स्वामी समर्थ.